तर नमस्कार मित्रांनो, चला आमच्या पप्पानी बघा या बंगल्यात किती मस्त मस्त झाडे लावली आणि आमच्या मम्मीने बंगल्यात कोंबड्या कोंबड्या पाळल्या त्या.
ए, कोंबड्या कुठं पाळायला?
मग ही काय कोंबड्याची जाळी आहे.
ती कोंबड्या जाळे आहे, कशाला लावली आपण ती जाळी? झाडं लावले ती. चल इकडं बघ, झाडं लावाय. ही कशा बाय लावली कोंबड्या जाळी? बघ, ही असली गद्दे के बच्चे आते हैं.
हो की गधी के बच्चे आते हैं, वो आते हैं साले.
ती फंडरी होय.
पण
ती सगळी गाढवं येऊन खाते ती, म्हणून ही कोंबडी जाळी लावली. का कोंबड्या कुठं पाळते इथं घरात होय ग?
<laughs> घाणवास परतची कोंबड्या.
हे बघा कसला मस्त झाड हे आपलं गुलाबाचं.
इकडे अजून आहेत
तर हे गुलाबाचं लावलंय.
जास्वंद,
इथं जास्वंद लावले. हे कडीपत्त्याचं झाड आहे.
कढीपत्ता, मोगरा आणि गुलाब,
इकडं मोगरा, त्या पलीकडे गुलाब आणि त्याच्या पलीकडे अजून काय ग, जास्वंदीचं आहे. आणि शेवटी
जास्वंद आणि ती
काय
नाव माहित नाही झाडाचं, प्राजक्ता.
प्राजक्ताचं झाड आहे, नाव माहित नाही.
आणि सगळ्यात शेवटला कोरफड.
कोरफड. आणि दिव्या ह्याला काय म्हणते, बंगल्यात कोंबड्या पाळल्या ते.
आता बघ, मला काय वाटलं, मग कोंबड्यात जाळी लावली ना, कोंबड्याच पाया.
कोंबड्या जाळी का लाग असली जाळी ती जनावर खातेत ग, म्हणून लावली आहे.
हे बघ फुल किती भारी आलंय,
तर हे बघा आमचं गुलाबाचं फुल कशी छान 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 आले.
गुलाबी गुलाबा. मला आतमध्ये जायचं होतं.
आणि इथं मी पुदिना लावलाय, तो ती छोटावाला वरचा आणून.
थांबा बघा आता मी काय करतो.
तोडू नको अजून, ती चांगलं उमलायची कळी. तर ही उतरली कोंबडी जाळीत. कोंबडी गेली फुलाचा वास घ्यायला.
फुलवायचं जरा यार.
कोंबडीला काय कळायचं या? काय आहे तसं फुलवायचं नसतं. अगं तसं करू नको. गाढवाला गुळाची चव आहे.
तूच गाढवाची ती आहे का?
तुझ गाढव आहे.
तू कोंबड्या आहे, मग कोंबड्या जाळीत आली लावली कशाला
तूच गेलती आता याच्यात. तू म्हणली कोंबडी जाळी आहे. तर हे बघा आमचं गुलाब कसलं छान मस्त. हे हिचा आतमध्ये आला कशाला, किती छान आहे आमचं गुलाब. ही कोंबडी गेलती ह्या कोंबड्याच्या जाळ्यात. बघा ही दिव्या म्हणती कोंबड्याला जाळी केली. ही कोंबड्याला जाळी नाही केली. आपल्या बंगल्यासमोर जरा कशी तर दिसते वशी होय. आणि ही आमच्या दिव्याला काय आहे,
गाडी जाळी.
दिव्या आमची गाडी घेणार आहे.
हट, असली ठबा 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 ठबा.
शिजुकी. हे बघ, हे असल्या पाय ह्यांच्या पाय हे असली जाळी लावायला लागते, नाहीतर खाते ती सगळी. तर हे आपण अशी जाळी लावली घरासमोर. तसली अशी कडानी जाळी मारायची, पण लगेच नाही मारायची आपण, का नाही? हे गदी किधर गई गदी?
बघा हे कसं बरोबर मापात कापणार आहे मी.
पण फाडू नको सगळ्या घरात चिटुऱ्या दारासमोर. तर चला, बाय बाय.
Bye bye.